वरून संत महात्मा कळणं फार कठीण आहे. मग काय विचार करता? संत महात्मे सांगतात अंतरंग लक्षणाचा विचार करावा लागतो. अंतरंग लक्षणावरून खरंच ह्याला ज्ञान आहे का, खरंच ह्याला वैराग्य आहे का, खरंच ह्याच्यामध्ये तप आहे का, याचा विचार मनुष्याला करावा लागतो. परी त्या साधूची भेट न होईगा. विवेक चिवडामणी ग्रंथामध्ये जगद्गुरु शंकराचार्यांनी फार सुंदर वर्णन केलं त्या प्रसंगाचं. दुर्लभं त्रयमेवैतत् देवानुग्रह हेतुकं मनुष्यत्वं मुमुक्षुत्वं महापुरुष संश्रयः. तो संत महात्मा मिळणं फार कठीण आहे महाराज.
बहु अवघड असे संत भेटी, बहु अवघड असे संत भेटी.
बाल्यावस्था कशी असते? बाप म्हणते आमच्या पोराला काहीच कळत नाही. कालांतरानं पोरग मोठं होत, त्या पोराचं लग्न होतं. लग्न झाल्यानंतर बायको म्हणते आमच्या ह्यांना तर काहीच कळत नाही. लग्न झालं, लेकरं वगैरे झाले, पोरं म्हणतात आमच्या बापाला तर काहीच कळत नाही. आता कालांतर पुढे वाढत जाते ना. मध्ये बालत्व पीडा आणि शेवटी वृद्धत्व आल्यानंतर नातवंड पतवंड म्हणतात आमच्या म्हाताऱ्याला काहीच कळत नाही. विठ्ठल विठ्ठल. मग कळतंय कधी? ते कळण्यासाठीच सप्ताहाची गरज आहे. ते कळण्यासाठी उत्सवाला जावं लागतं, ते कळण्यासाठी संतांची सेवा करावी लागते. जन्म मरणा मरणामध्ये जन्म आणि मरण हे मनुष्याला लागलेलं एक प्रकारचं चक्र आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम इह संसारे खलु दुस्तारे कृपया पाहि पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढमते. सगळ्या संतांनी आपल्याला वारंवार सांगितलं की बाबा तुम्ही नामस्मरण करा, कलियुगामध्ये एकमेव साधन कलियुगा माझी करावे कीर्तन.
कीर्तन कलियुगा माझी करावे कीर्तन.